नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. मीरा भाईंदर शहरामध्ये दरवेळी भाषावाद, प्रांतवाद होतो. आता जो वाद समोर आलेला आहे तो म्हणजे हा माझ्या पाठीमागे जो टिपू सुलतान चौक आहे याच्या नामांतरामधून वाद झालेला आहे. दोन हजार सोळाच्या सभागृहामध्ये महासभेमध्ये भाजपच्या मार्फतच ह्या चौकचं नामांतरण करायचं ठरवण्यात आलं होतं. या नामांतर होतं ते हजरत टिपू सुलतान चौक. आणि आता येणाऱ्या अठरा तारखेच्या महासभेमध्ये भाजपच सांगते की हे नाव काढून टाकायचं आहे. कुठेतरी ह्या संपूर्ण गोष्टीवरून आता पुन्हा एकदा मीरा भाईंदर शहरामध्ये हिंदू मुस्लिम वाद करण्याची निर्मिती होत आहे का असा प्रश्न निर्माण होत आहे. या संपूर्ण भाजपाच्या ह्या गोष्टीवरती मीरा भाईंदर शहरातील समाजसेवक असू दे किंवा विरोधी राजकीय पक्ष असे यांचा एक आक्रमक पवित्रा दिसलेला. नेमकं त्यांचं म्हणणं तरी काय आपण जाणून घेऊ.
नमस्कार, मी संदीप राणे, शहर अध्यक्ष, मीरा भाईंदर, महाराष्ट्र महासेना. तुम्ही बघ बघत असाल की पाच सहा दिवसापासून टी व्हीवर एक बातमी चालू आहे, टिपू सुलतानच्या नावाने तर गदारोळ चालू आहे. मला वाटतं कुठेतरी दुपट्टी भूमा भूमिका ही सरकारची आहे असं मला वाटतं. बघा, या नावाचं समर्थन आमचं नसणारच, लक्षात घ्या. त्यामुळे टिपू सुलतानच्या नावाने दोन हजार सोळामध्ये मीरा भाईंदरमध्ये आणि मुंबईमध्ये असे अनेक म्हणजे प्रस्ताव आलेले, त्याच्यामध्ये एक प्रस्ताव हा होता की त्या रोडला नाव देण्याचा एक हे होतं, विषय होता. आणि नाव तुम्ही दिलात तेव्हा तुम्हाला सगळं अलबेल वाटलं. आणि आता थोड्या वर्षानंतर जर तुम्ही अनेक वर्षानंतर जाऊन आता तुम्ही जो विषय काढताय टिपू सुलतानच्या नावाचा विरोध करताय, हे कुठे दुप असं मला तरी वाटतंय. त्यामुळे मीरा भाईंदरमध्ये असो, महाराष्ट्रामध्ये असे अनेक विषय आहेत जे महिला
आहेत, म महिलांचे बलात्कार होत आहेत, मुलींचं अपहरण होत आहे, असे अनेक विषय असून
या ठिकाणी तुम्ही भडकावट
असा तरी वाटतंय. तुमचं पाप लपवण्यासाठी काहीतरी मला असं वाटतं हे षडयंत्र तुम्ही रचलेलं आहे असा आमचा आरोप आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सत्ताधाऱ्यांनी आता कामावर लक्ष द्यावा. लोकांचे अनेक महाराष्ट्रामध्ये असे अनेक समस्या जे आहेत ते कुठे नागरिकांच्या निगडीत आहेत, लक्षात घ्या.
मीरा भाईंदरमध्ये प्रश्न आहे, लोकांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, लोकांचे खोटे नाटे हे करून गुन्हे दाखल होत आहेत लोकांवर, असे अनेक प्रकारचे त्याच्यावर कुठेतरी लक्ष देण्याची गरज आहे. आणि न एक कुठेतरी टिपू सुलतानच्या नावाने अन्यायकारक आहे आणि मग त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो.
वगैरे जे उगाच दिशा.
धन्यवाद.
आज पत्रकार परिषद घेण्यात आलेली आपल्या शिवसेनेच्या मार्फत नेमके कोणकोणत्या मुद्द्यांवरती आज आपण प्रकाश टाकणार?
नमस्कार. परवाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे शहाण्णव्या जयंतीच्या सर्व शहरवासियांना तुम्हा सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. खरं तर आजची ही पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण अतिशय स्पष्ट आहे की उद्या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या नवीन निर्वाचित सदस्यांची पहिली महासभा होते आणि या महासभेमध्ये अनेक विषय प्रशासनाने निश्चित केलेले आहेत. त्यामधला एक विषय आहे सोळावा विषय आहे मीरा रोड पूर्व येथील वॉर्ड क्रमांक नऊ येथील हजरत टिपू सुलतान चौक नाव बदलण्याबाबत. आणि आता आपण पाहत असेल की जी निवडणूक या मीरा भाईंदर शहराची पार पडली ती बहुतांश करून एकच मुद्दा सत्ताधारी पक्षाचा होता, आत्ताच्या सत्ताधाऱ्यांचा, की मराठी विरुद्ध अमराठी, भाषिक वाद, हिंदी विरुद्ध मराठी, कुठेतरी प्रांतिक वाद, याच्यावरती ती निवडणूक पूर्णतः लढवली गेली. आता निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला एक निश्चित संख्येचं असं पर्याप्त बहुमत मिळाल्यानंतर आता आपण या शहराच्या विकासाकडे लक्ष देणं आवश्यक असताना अनावश्यकपणे असे मुद्दे उपस्थित करून ज्या चौकाला तीन बारा दोन हजार सोळाच्या महासभेच्या ठरावानुसार याच सत्ताधाऱ्यांनी आणि खास करून त्यावेळेसचे विद्यमान आमदार आणि नगरसेवक असलेल्या श्री नरेंद्र मेहता साहेबांनी आणि सौ वर्षा भानुशाली यांनी सूचक आणि अनुमोदक म्हणून आणि महापौर त्यावेळेसच्या गीता जैन मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या महासभेत हा ठराव पास करण्यात आला होता आणि एकवीस नंबरचा विषय होता. आणि या महासभेने खास करून भारतीय जनता पक्षाच्या सर्व नगरसेवकांच्याच अनुमतीनं या चौकाचं हे नामकरण करण्यात आलेलं होतं. त्यामुळे पुन्हा दहा वर्षानंतर म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये असेच काहीतरी निवडणूक किंवा निवडणूक झाल्यानंतर असेच भावनिक मुद्दे निर्माण करायचे, कुठेतरी धार्मिक तेढ, कुठे भाषिक तेढ, कुठे प्रांतिक तेढ निर्माण करायची आणि कायम हे छोटंसं सुंदर असं हे शहर जे कॉस्मोपॉलिटन आहे, जिथे सर्व जातीपंथाची हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, जैन, पारसी लोक अतिशय गुण्यागोविंदाने राहत आहेत, आपले आपला रोजीरोटी, आपला परिवार इथे कष्टाने चालवत आहेत. कायम हे शहर अशांत ठेवण्याचा प्रयत्न खास करून सत्ताधाऱ्यांकडून केला जातो. त्या बाबतीतच आपल्या सर्वांना थोडंसं अवगत करावं म्हणून ही आजची प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली होती.
माझा एक विषय असा आहे की टिपू सुलतानचा विषय जो आहे आत्ताच बाहेर येण्यामागचं कारण आहे, कारण टिपू सुलतान यांना आता स्वातंत्र्य काळापासून लोक ओळखतात, ते स्वातंत्र्य सैनिक होते किंवा ते इंग्रजाशी लढले, पण इतकी वर्ष हेच भाजपवाले शांत होते आणि आता त्यांनी हा विषय उकरून काढला, यामागचं काय कारण असू शकेल?
कसं आहे, टिपू सुलतान या ऐतिहासिक पात्राबद्दल मतविवाद, मतभेद असू शकतात, परंतु या देशाचे राष्ट्रपती आठ वर्षापूर्वीचे तत्कालीन राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंद साहेबांनी कर्नाटकच्या विधानसभेमध्ये केलेलं एक तीस मिनिटाचं स्पीच आहे आणि त्या तीस मिनिटाच्या स्पीचवर जर आपण सर्वांनी ते आपण यूट्यूबला जाऊन ऐकू शकता, त्याच्यामध्ये टिपू सुलतान यांचं या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातलं ऐतिहासिक महत्त्व समजून सांगितलेलं आहे. आणि रामनाथ कोविंद या देशाचे तत्कालीन राष्ट्रपती म्हणजे प्रथम नागरिक होते. जर आपण रामनाथ कोविंद साहेबांनी सांगितलेली वक्तव्य किंवा त्यांनी केलेलं स्पीच जर आपण लक्षात घेत नसू आणि आता दहा वर्षापूर्वी तुम्हीच नाव दिलेलं आहे, पुन्हा दहा वर्षांनी ते पुन्हा उकरून काढून पुन्हा ते नाव रद्द करायचं, आता तुम्हाला ते राक्षसी बहुमत मिळाले त्याच्या आधारे तुम्ही कुठलाही अजेंडा राबवू शकता. परंतु मी इथे शिवसेनेचा एक शिवसैनिक म्हणून रामनाथ कोविंद साहेबांनी राष्ट्रपती म्हणून केलेल्या भाषणाचा मी समर्थक आहे.
प्रश्न हा पडतो की दोन हजार सोळामध्ये नामकरण हेच करतात, दहा वर्षांनी यांना आठवतं की हे नाव चुकीचं आहे, हे बदली करायचं आहे. ह्याच्यामुळे कुठेतरी वाटत नाही की मीरा भाईंदर शहरामध्ये अशांती निर्माण होईल, पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम हा तेढ निर्माण होईल. नगरसेवक शहरामध्ये शांतता बसवण्यासाठी बसले की अशांतता पसरवण्यासाठी?
त्यांचा उद्देश हाच असू शकतो की या शहरात कशा प्रकारे अशांतता निर्माण होईल. परंतु मी तुम्हाला अतिशय स्पष्ट शब्दात सांगू इच्छितो, कदाचित ही भाषा थोडीशी तुम्हाला विनोद टाईप वाटेल, परंतु आंतरवस्त्र बदलल्यानं जुलाब थांबत नाहीत. त्यामुळे असल्या गोष्टी करून या शहरात अशांतता निर्माण होईल, कुठेतरी काय होईल, लोकांना यांचा अजेंडा माहीत झालेला आहे, त्यामुळे लोक असल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतील. आणि अशा कुणी या सत्तर ऐंशी लोकांनी एखाद्या ऐतिहासिक चरित्राचं नाव ठेवलं काय, खराब केलं काय, त्याच्याबद्दल वेडवाकडं बोललं काय, त्यांनी कुणाचंही नाव आणि चरित्र खराब होत नसतं. ऐतिहासिक पात्र ही कुठल्याही जाती धर्माची असतील, कुठल्याही समाजाची असतील, कुठल्याही प्रदेशातली असतील, ती या देशवासियांच्या मनात कोरली गेलेली आहेत आणि त्यांचं महत्त्व तसंच अबाधित राहील.
नाही, पण टिपू सुलतानच्या नावाला विरोध करण्याचा हा जो एजेंडा आहे, हा एजेंडा स्थानीय स्तरात संस्थेमध्ये येतो, तर यांना कोणीतरी टार्गेट दिलेला आहे की हा विरोध करावा आणि शहराचं वातावरण बिघडावं, असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, हा प्रश्न विचारून म्हणजे पुढे, कारण हा टिपू सुलतानाचा मुद्दा मुंबईमध्येही गाजलेला आहे, माळेगावमध्ये पण गाजलेला आहे.
खरे तर तो
प्रत्येक ठिकाणी टिपू सुलतान यांच्या नावाचा हा मुद्दा वाजतो, आज मीरा भाईंदरमध्ये गाजतोय.
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, प्रत्येक ठिकाणी हे नाव देण्यासाठी भारतीय जनता पार्टीनेच पुढाकार घेतलेला आहे. प्रत्येक ठिकाणी हे नाव देण्यासाठी भारतीय जनता पार्टीनेच पुढाकार घेतलेला आहे. कारण आपण या महाराष्ट्रात खास करून गेल्या एक आठ दहा वर्षात पाहिलं असेल तर कोणत्या निवडणुकीला अफजल खान येतो, कोणत्या निवडणुकीला औरंगजेब येतो, कोणत्या निवडणुकीला टिपू सुलतान येतो. आता टिपू सुलतान बाहेर यायचं काय कारण नव्हतं, निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, आता चार वर्ष इथं निवडणुका नाही आहेत. परंतु या शहरातल्या ज्या नागरिकांच्या मूलभूत समस्या आहेत, गेले तीन वर्ष आपल्याकडे प्रशासक होता, त्याच्या पाच वर्ष आधी भारतीय जनता पार्टीची सत्ता होती. या शहरात अनेक विकास कामं रखडलेली आहेत. तीन वर्ष प्रशासक असल्यामुळे अनेक जी कामं नागरिकांची व्हायला हवी होती कदाचित झाली नाहीत, अशी लोकांची मागणी असेल. त्याच्यावरती आता सत्ताधाऱ्यांनी आणि सर्वांनीच मिळून जे पंच्याण्णव नगरसेवक निवडून यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. ही महासभा त्याच्यासाठीच आहे की आपण आपल्या समस्या त्या ठिकाणी मांडा आणि आपल्याला न्याय मिळवून द्या, परंतु तो विषय सगळा बाजूला जावा, कदाचित त्याच्यावरून लोकांचं दुर्लक्ष व्हावं आणि हे असे अशा प्रकारचे नवीन नवीन मुद्दे समोर यावे असा उद्देश दिसतो.
विकास मुद्दा घेऊन भाजपा सत्तामध्ये आली आणि तो दुर्लक्ष करायचं लोकांना, ह्यासाठी मग तो मुद्दा उभा केला का?
ते तर शंभर टक्के खरं आहे, हे तुम्ही लोकांनी पोचवणं गरजेचं आहे की ते वारंवार असेच मुद्दे समोर आणतात की आता निवडणूक होऊन गेलेली, चार वर्ष या शहरात कुठलीही निवडणूक नाही आहे, परंतु हे कुठल्या तरी लिहून दिलेल्या एका स्क्रिप्टवरती काम करतायत. प्रशासनानं देखील थोडंसं आपलं डोकं ठिकाणावरती ठेवून केवळ सत्ताधाऱ्यांच्या तालावरती या शहरातल्या या शहरातल्या तालावरती नाचू नये, आपलं डोकं ठिकाणावरती ठेवावं. स्वतः राधा विनोद शर्माजी एक भारतीय प्रशासकीय सेवेतले अधिकारी आहेत आणि एका I S अधिकाऱ्याचे अधिकार हे प्रचंड अमर्यादित अधिकार आहेत. त्यांनी थोडीशी विषय पत्रिका बनवताना ठीक आहे, महासभेचे आपले एक विशिष्ट अधिकार आहेत, परंतु प्रशासकीय किंवा आयुक्त साहेबांनी सुद्धा या शहराच्या विकासावरती अतिशय बारकाव्यानं लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून असे विवादित मुद्दे टाळता येतील.
मीरा रोड नयानगर येथे जो हजरत टिपू सुलतान यांच्या नावाने जो चौकचं नामकरण झालं आहे, त्यावेळी पण मा मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये भाजपची सरकार होती, भाजपचेच महापौर होते आणि आता तो तोच विषय पुन्हा उद्याच्या महासभेमध्ये विषय विषयपत्रिकेवर विषय आणलेला आहे. तो नावं बदलून यांना काय त्याचं प्रयोजन होणार आहे, काय आवश्यक आहे? मुंबई, अकोला अनेक ठिकाणी अशा ठिकाणी शेरे शेरे म्हैसूर टिपू सुलतान यांचं नाव दिलं गेलेलं आहे. विनाकारण एका बाजूने भारतीय जनता पार्टी विकासाची गोष्ट करते आणि दुसऱ्या बाजूला हिंदू मुस्लिमची भांडणं लावणे, हिंदू मुसलमानांमध्ये द्वेष निर्माण करणे, जाणून बुजून नयानगर येथील चौक चौकाला त्यांनी दिलेलं नावाचं नामांतरण करणे किंवा नाव बदलून दुसरं नाव ठेवणे काही आवश्यक नसताना हा विषय पत्रिकेवर विषय आणलेला आहे, याचा मी संपूर्ण पूर्णपणे निषेध करीत आहे.
काय सांगाल, मीरा रोडचा एक चौक आहे, त्याचं नाव टिपू सुलतानवरून आता वादाची ठिणगी पेटत आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
<clears throat> एकंदरीत भाजपा सरकारला हिंदू मुस्लिमशिवाय दुसरा काय पर्याय राहिला नाही. एप्स्टीन फाईल झाल्या, भ्रष्टाचार झाले, अजितदादांचा घातपात झाला, या सगळ्यावरनं कुठेतरी एक लक्ष वेधवायचं आहे म्हणून या लोकांना टिपू सुलतानची गरज लागत आहे. पहिली गोष्ट तर दोन हजार सोळा साली स्वतः त्यावेळेला नरेंद्र मेहता यां सूचकमधून त्यांचं नाव स्वतः लागलेलं आहे, वर्षा भानुशाली यांचं नाव आहे. ह्या दोघांनी सूचक अनुमोदक राहून चौकाचं नाव मंजूर करून घेतले नाही आणि आता पुन्हा दोन हजार सव्वीसला हीच लोकं आता पुन्हा त्याचा विरोध करत आहेत. म्हणजे कसं आहे की खाल थुकलेलं कसं चाटायचं हे बी जे पीकडून शिकावं पहिली गोष्ट तर. आणि या सगळ्या धर्मांतरच्या नामांतरण झालं, धर्मांतर झालं, याच्या व्यतिरिक्त मीरा भाईंदरमध्ये भरपूर असे विषय आहेत. ब्रिजचा विषय आहे, त्या महासभेने त्या ब्रिजबाबत ज्या काही चुका केलेल्या आहेत त्याच्यासाठी कुठेतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. हॉस्पिटल झाले, शाळा झाले, कॉलेज झाले, कुठेतरी चांगले विषय घ्या ना. ह्या सगळ्या विषयावरती म्हणजे बी जे पीने राज्य सरकारने कुठेतरी एक विषय तुम्हाला दिला म्हणून तो तुम्ही लावून ठेवा. आता मा मुंबई महानगरपालिकेत सुद्धा रितू तावडे या स्वतः सूचक अनुमोदक आहेत, त्यांनी ते चौकाला नाव दिलेलं आहे. आता आता त्याच महापौर झालेले आहेत, तेव्हा त्या नगरसेविका होत्या आणि आता स्वतः तो विषय हे लावून देत. त्यामुळे कुठेतरी बेसलेस विषय आहेत, फक्त हिंदू मुस्लिम तुष्टीकरण बस, बाकी दुसरं काही नाही.